गाईज आता आम्ही निघालो आहे. हे बघा सगळे मित्र वगैरे आहेत आपल्यासोबत. आता आपण वैभववाडीच्या स्टँडला जाऊ. इथनं कसं काय तिकीट वगैरे काय होते ते मी सगळी प्रोसेस तुम्हाला सांगतो. तर आता आलो आहे आपण वैभववाडीच्या स्टँडला. आता आमची पेटपूजा झाली आणि आता आम्ही जाऊ स्टँडला. सो आता बघूया एस टी किती वाजताची लागते आणि इथून आम्ही थेट जाणार आहोत कणकवलीमध्ये. आणि मग एस टी तर भेटले आम्हाला, पण एस टीने आमचा प्रवास आता उभ्यानेच, कारण बसायला जागा नाही आहे. हे बघा आमची अवस्था. आता इथून आम्ही निघालो आहे malvan मध्ये आणि malvan चा प्रवास सुरू झाला. आणि फायनली मंडळी आता आपण malvan च्या एस टी स्टँडला पोहोचलो आहे आणि इथून आता बघूया पुढे कसं जायचं ते. तर हे बघा मित्रांनो, इथे समोरच आपलं अनमोल असं हॉटेल आहे जिथे आपण जाऊ थोड्या वेळात. पण आता जरा दमून आलो आहे त्यामुळं जरा सावलीमध्ये उभे राहूयात.
आता आम्ही नाश्ता करायला आलो इथे आणि हॉटेलमध्ये आलो ज्या त्याचं पण नाव आपल्या चॅनलचे जे चा नाव आहे अनमोल, पाहू शकता तुम्ही, तेच नाव आहे. आणि मेनू कार्ड आहे इथे नाश्त्याला, पहा तुम्ही काय काय आहे ते. आणि आम्ही आता ऑर्डर केले आहे मसाला डोसा आणि मिसळ पाव, टेस्ट करूया. आणि सगळे वेट करतायत आपली ऑर्डर यायची.
आम्ही आता मागवलं आहे मसाला डोसा.
राहुल मामा आहे ना खरं
तो सगळ्यांचा रेट जास्त आहे. सो गाईज आता काय करू आणि काय नाही असं झालं आहे. मसाला डोसा आलेला आहे, हे बघा. ची पेटपूजा झाली. आता इथनं पुढचा रूट म्हणजे पुढचा रस्ता चालू झाला आहे.
अनमोल लॉजचा हॉटेल एकदम अनमोल लॉक सारखाच होता.
आता सगळे माझी काढायला बघताय, काय काय बोलत यांना.
Top model, top
आर्यननी तर सांगितलं रिव्ह्यू, आता राहुलच राहिला.
हा आमचा लक्ष, हा आमचा लक्ष.
राहुल कसं वाटलं तुला?
भाऊ अनमोल नावाप्रमाणेच अनमोल होतं सगळं तिथे. ॲडवाइस द्यायला मॅनेजर मस्त होते, बाकी हॉटेल काही सांगू शकत नाही आता.
तर इथनं कुठं इथनं कुठं जाणार?
आता sindhudurg किल्ल्याला आपण फेरीबोट पकडायला आहोत.
हां, आता डायरेक्ट sindhudurg किल्ल्याला गाईज. तर आता तिथे भेटू. आम्ही रिक्षावाल्यांना रिक्षा विचारायला गेलो, पण काय खूप चुना लावायला बघत होतो, पण काय यार तीन सीटांसाठी एवढी मारामारी करायला लागली की काय बोलू नये. आणि आता आम्ही निघालो इथनं चालत डायरेक्ट sindhudurg किल्ल्याच्या इथे, म्हणजे आपल्याला फेरीबोट भेटेल तिथनं. तिथून आता रोडनी चालत चालत हे बघा मागे सगळे मित्र आहेत.
माझ्या नावाप्रमाणे
गाईज इथनं दहा पंधरा मिनटं जायला लागतात बीचला. सो आपण पायी चाललेलो आहोत. मी थोडं जवळपास पोहोचलो आहे. तुम्हाला समोरचा भावना हे बघा, इकडं गाड्या लागलेल्या आहेत पार्किंगसाठी.
आमचा पण कर. आता पाठी फिरव जरा.
सो हे बघा नारळाची झाडं वगैरे, आजूबाजूला दुकान आहे सगळे.
हाय अमोल.
बघा फंटर्स लोक सगळे मागणे येत आहेत एकदम रिलॅक्समध्ये. हे बघा त्या साईडला किल्ला आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला. आणि तिथनं आपण डायरेक्ट फेरीबोटमध्ये बसणार आहोत. पर्यटनासाठी भरपूर लोक येतात, कधी कधी गर्दी असते. आणि आज श्री दत्त जयंती आहे, सो काय माहिती जास्त गर्दी भेटणार नाही आपल्याला, पण तरी पण आपण बघूया. सो गाईज हे बघा इथे सर्व मावळे उभे राहिलेले आहेत, म्हणजे पुतळे आहेत त्यांचे. आणि हे मानवल malvan प्रवासी टर्मिनल आहे. हे बघा गाईज इकडं समुद्र लागलाय आणि खूप साऱ्या बोटी दिसतात आपल्याला. हे बघा सगळे मित्र इथं जमलेले आहेत आणि इथं समोरच तिकीट काउंटर आहे.
हा मगाचा मस्त
गाईज हे बघा सगळी लोक दिसतात आपल्याला. इथनं सीधा त्या sindhudurg किल्ल्यावर जायचं आहे गाईज. हे बघा समोर दिसतोय अतिशय सुंदर नजारा.
अमोल.
आणि तिकीट वगैरे काढून झाले. आता इथनं समोर आपण जाणार आहोत. मग तुम्हाला दाखवतो इथला समोरचा सीन मस्तपैकी छान.
काही आपण हे जॅकेट घातलेलं आहे सर्व मित्र.
हे फोटो काढ आपला.
तो फायनली मंडळी सज्ज झाले. आता बोटीने आम्ही इथनं डायरेक्ट त्या किल्ल्यावर जाणार आहोत. फक्त सावकाश चला रे भावनो. फायनली सर्वजण बसलो आहे आम्ही बोटीमध्ये.
अभि इकडून फोटो काढ ना. हा देश त्याला जा त्याकडे शिकायला का नको आपल्या
आता थोड्याच वेळात बोट सुरू होईल इथनं. मित्रांनो, आपली आपला प्रवास सुरू झालेला आहे बोटीमधला आणि बोटीमध्ये ते पन्नास जणांनाच घेतात, जेणेकरून जास्त बोटीचं वजन नको व्हायला. आणि किल्ल्यावर जाण्यासाठी एक तासच देतात, पण खरं तर खूप वेळ होतो, खूप जास्त वेळ होतो. तर अशा तऱ्हेने आता आमची बोट फायनली पायथ्याशी येऊन पोहोचले आणि तिथून उतरून आम्ही किल्ल्याची सफर करणार आहोत. फायनली आम्ही किल्ल्याच्या जवळ आलो आहे. हा बघा किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर. भावांनो, सगळीकडे समुद्र आहे. मस्त वाटतं इकडे येऊन, एकदम वातावरण थंड थंड आहे.
इकडे आलोय आम्ही sindhudurg किल्ला.
आणि आणि आम्ही आलो आहे वैभववाडीवरून, म्हणजेच आम्ही मूळचे रत्नागिरीचे. हा आमचा मित्र दिवेश दुसार, अतिशय हुशार.
हाय.
आणि ही आमची गँग Team zero eight.
Team zero eight.
आणि हा त्याच्यातला राहुल मोडकले.
पाणी किल्ला होता ना,
हा किल्ल्याची तटबंदी बघ.
पाणी म्हणजे नजर ठेवण्यासाठी.
नाही रे, मोठा युद्ध झाला होता.
इथे उतरताच आपण गोमुख हे दरवाज्यातून पुढे जातो.
chatrapatishivajimaharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर
महादेव. जोरदार घोषणाबाजी. आणि हे तुम्ही समोर बघताय हे मंदिर जरीमरीचं मंदिर आहे, हे बघा. आणि हे जे तुम्ही समोर व्हाईट कलरचं बघताय हे शिवराजेश्वर मंदिर आहे. आणि ही बघा इथे समोरच तुम्हाला माहिती दिली, ती तुम्ही वाचून घ्या. सर्व फोटो जण काढतायत इकडे तिकडे. आणि इथून सरळ आम्ही किल्ल्याच्या साईडला जाणार आहोत. हे बघा आजूबाजूला दुकान आहेत, स्टॉल लागलेले आहेत. तुम्ही इथनं खाऊ वगैरे घेऊ शकता. फक्त किल्ल्यावर जिथे जिथे डस्टबिन आहे तिथे कचरा टाका, आजूबाजूला कचरा टाकू नका. श्री महादेव मंदिर.
ओम नमः शिवाय.
हम्म.
ती नंदी आहे, नंदी. मला मला पण नाही, नको नको नको, वाजू देतो. अरे सर, अरे बापरे, बाबा नंदी वाजले. जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.
किल्ल्यामध्ये शेती होत नव्हती. इथे धान्याची कोठारं होती. तीन तीन चार चार महिन्याचं धान्य साठवलं जायचं. पण कधी कधी वेढा किल्ल्याला आठ आठ महिने पडायचा. त्यावेळी किल्ल्यामध्ये अन्नधान्य संपून गेलेलं असायचं, रसद संपलेली असायची, दारुगोळा संपलेला असायचा. त्यामध्ये किल्ला आपण हरण्याची शक्यता जास्त असायची, कारण किल्ल्यामध्ये दारुगोळा नसेल तर किल्ला आपण काही सरेंडर करावं लागायचं, काही करू शकत नव्हते आतले मावळे. आपला प्रत्येक किल्ला लढता राहायला पाहिजे, आपला प्रत्येक सैनिक लढला पाहिजे स्वराज्यासाठी, हा शिवाजी महाराजांचा ध्येय उद्देश होता. त्यामुळे काही झालं तरी किल्ल्याला दारुगोळा पोहोचवला जायचा, तो पण भुयारी मार्गातून. दारुगोळा, रसद, सैनिकांना अजून काही गोष्टी लाग लागल्या, तलवारी, ढाली, तर त्या सप्लाय केल्या जायच्या. सैनिक कमी असतील किल्ल्यामध्ये तर सैनिकांची फौज पाठवली जायची. सगळ्या गोष्टींसाठी भुयारी मार्ग वापरले जायचे. पण हे गुप्त पण ठेवले जायचे, कारण आपल्यामध्ये फितुरी खूप होती, फितूर माणसं. या किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजांचे आठशे सैनिक राहायचे. पण प्रत्येक माणस सैनिकावर विश्वास ठेवणं कठीण होतं. सांगू न सांगू शकत नव्हतं कोण कधी फितूर होईल, कारण आपल्या किल्ल्यातलेच माणसं फितूर व्हायचे. त्यावेळी लालच यायचा, कोण पण पैसे दिले तर लगेच ते फितूर व्हायचे. काही माणसं काही माणसं एकनिष्ठ होती महाराजांसोबत, पण सांगू शकत नव्हतं कोण फितूर होईल. तर आतल्या सगळ्याच लोकांना माहिती नव्हतं की भुयार आहे, हे कळू नये कोणाला, म्हणून ते मंदिर वरती बांधण्यात आलं आणि मंदिराच्या आतून भुयार, की जेणेकरून मावळ्यांना वाटावं की हे मंदिरच आहे. सगळ्या लोकांनाच माहिती नव्हतं भुयार आहे. काही वर्षांनी, एक दोन वर्षांनी सैनिकांची बदल्या पण केल्या जायच्या. ह्या किल्ल्यावर दुसऱ्या किल्ल्यावर त्यांना पाठवलं जायचं.
ही बघा इथे दूध विहीर आहे, म्हणजे आतमध्ये ही बघा इथे समोरच दिसेल आपल्याला. सर्व मित्र बघतायत इथे. आणि इथून थोडं पुढे जाऊया, आजूबाजूला सूचना दिल्यात मित्रांनो, त्या पण तुम्ही नीट आणि लक्षपूर्वक वाचा. हे बघा वायरी भूतनाथ ग्रामपंचायत आहे इथली. आणि हे बघा काय लिहिलं आहे. तर अशा ज्या सूचना आहेत त्या तुम्ही वाचा. आणि शक्यतो माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही आतमध्ये म्हणजे जेव्हा ह्या विहिरी बघायला जाल तेव्हा चप्पल बाहेरच काढून ठेवा. हे बघा जागोजागी त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. आणि इथे ह्या बाजूला बघा विहीर आहे, ही बघा इथे समोरच दिसेल खाली.
पहिला चालेल म्हटलं, फक्त नाव ब्लँक ठेवून दे, आधी नाव बिव तर नको टाकू.
तर आता थोडं पुढे जाऊया. हे बघा तुम्हाला आजूबाजूला इकडे खडक दिसत आहेत आणि समोर श्रेयस, ऋतिक आणि दिवेश चाललेला आहे. आता पुढे इथे पायऱ्या वगैरे आहेत, त्या चढून आम्ही तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ते. हे बघा इथनं एकदम सुंदर असं मनमोहक दृश्य आपल्याला बघायला मिळतं. हे बघा खाली जिकडे बघावं तिकडे खडकच खडक आहे. हे बघा.
इकडचा परिसर आतमधला थोडा खडकाळ आहे, पण तुम्हाला सांगायचं तर किल्ल्याचा तीन किलोमीटर लांब आणि नऊ मीटर उंच आणि चार मीटर रुंद अशी भक्कम तटबंदी लाभलेली आहे. या तटबंदीवरून समुद्राचे मनमोहक दृश्य दिसते. तसेच समुद्राच्या लाटांशी लढा देत ही तटबंदी अजूनही उभी आहे. कित्येक ठिकाणी दगड झिजलेला दिसतोय आपल्याला. तुम्ही ब तुम्हाला दाखवलंच मी मगाशी. आणि इथे पायामध्ये वापरलेले शिशे अजून पण जशाच तसे आहेत. हे बघा, ही अशी पायवाट आहे ही जी समोरनं जाते. किल्ला तुम्हाला वाटेल छोटासा आहे, पण किल्ला खूप मोठा आहे. हे बघा, अजून असं चालत चालत खूप तिकडे पुढपर्यंत जायचं आहे.
बाबा काय नाही.
मला खाली उतरायचं आहे असं वाटतं.
हा बाबा, बोलू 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 खरंच. अमोल शेठ ये करूया ना
उचूक नाही, सगळंच पुचूक होईल.
सगळं. आम्हाला इथून घरी पण जायला नको. इथून काढून स्टेटस टाकेल. मोबाईल पण हातातच आहे.
ए चला ये. अरे तो उतरायचा कुठं होता रे?
हे काय इथून आहे.
हा थांब, येताना जाऊ.
पता मैंने ये कब का पत्थर उठाया है? क्या? हजारों साल पुराना मैंने पत्थर उठाया है। हाँ, ये हजारों साल पुराना है पत्थर। ये पत्थर अब हम इसको फेंकेंगे।
तर गाईज इथनं येताना तुम्ही सावकाश या. हे बघा खडक आहे आजूबाजूला आणि किल्ल्याची तटबंदी थोडी ढासळली, त्यामुळं नीट या. हे बघा इथनं तुम्हाला सुंदर असा नजारा दिसेल, अतिशय भारी आहे. फक्त थोडं ही लोकं बघा कड्याकड्याला बसलेत, ह्या ह्या कड्याला तुम्ही जाऊ नका. जे काय असेल ते फोटो वगैरे काढायचे असतील तर बाहेरच काढा, कारण हे बघा खाली खूप म्हणजे डेंजर आहे एकदम. बघायला थोडं हे वाटेल पण खरंच खूप डेंजर आहे. हे बघा हा म्हणजे चारशे वर्षांपर्यंत अजून हा किल्ला असंच आहे पाण्यामध्ये, ज्याला जलदुर्ग म्हणतात. तुम्ही बघू शकता किती मोठा किल्ला आहे हा. आणि हे बघा वाळू इकडे जाताना दिसते आपल्याला, सगळीकडे खडकच खडक आहे आणि भक्कम अशी तटबंदी बांधले. खाली तर काहीच नाही. इथून थोडं आतमध्ये जाऊन बघूया आपण काय आहे. एक साधंसंच आहे. हे बघा जिथे काही नाही. I think हे लप.
खूप दमलो आहे. हे बघा घाम वगैरे आला आहे. अजून तर अर्धाच किल्ला फिरलो आहे, पण अजून खूप किल्ला फिरायचा आहे. तरी एवढा हातपाय दुखायला लागलेत की काय विचारू नका. हालत जाम बेकार झाले. आपले मित्र अजून मागेच आहेत, ते बहुतेक फोटो वगैरे काढतायत. अरे तू इथनं होता ना रे, रस्ता इथनं कुठून तरी होता. अगं
अरे कुठून जायला नक्की रस्ता आहे?
इथनं मध्ये आहे काय?
अच्छा हा हा thank
हां का, okay, thank you thank you. ओ खाईच इथनं समोरचा किल्ला बघून घ्या, शेवटचा व्ह्यू, ती नारळाची झाडं. आणि आता आपण थेट हा होय, फायनली मी खाली उतरलो आहे. आणि हे बघा सर्व मित्र आता येत आहेत तिथून. ह्या पायऱ्या चढून मी खाली आलो आहे. तो I think विचार करतात की येऊया की नकोत. हे बघा, हा पहिला येतोय तो ऋतिक, दुसरा येतोय तो दिवेश, आणि तिसरा श्रेयस, आणि चौथा आर्यन, आणि पाचवा आमचा मेंबर नवीन आहे जो की राहुल मोडकले. थोडा आम घाबरलेला आहे, घाबरताना दिसतोय हा बघा, हात लावत लावत येतोय. आणि त्याच्या मागं अभिजित पवार, अभि. सर्व टोली आमची निघाली आता. परतीचा प्रवास सुरू झाला आहे आमचा. आता इथनं डायरेक्ट आम्ही वैभववाडीत जाणार आहोत. हे बघा कसं दाखवतोय, कसं करतायत बघा. आता फायनल किल्ला फिरून झालेला आहे आमचा. ऋतिक, कसा वाटला किल्ला?
या या एक नंबर.
मस्त वाटला किल्ला ऋतिकला. आता इथून आम्ही डायरेक्ट बाहेर ना आणि घरी जाणार इथनं.
डायरेक्ट आम्ही आता
घरी म्हणजे malvan हां बीचवर.
बीचवर पहिला, नंतर मग तिथून वैभववाडी.
भावनं खूप वेळ झाला आहे, जवळजवळ पाच वाजत आलेत. आमचा टाईम संपला. एक तास फिरायला देतात इथे पूर्ण किल्ला. आता आम्ही मगाशी आल्याप्रमाणे परतीचा प्रवास, जसं की बोटीने आता आम्ही जाणार आहोत.
परतीचा प्रवास.
हे बघा लोक आलेत खूप सारे.
काय तुम्हाला सांगायला आवडेल की एका बोटीमध्ये पन्नास जणच घेतात ते तिथून इथे येण्यासाठी आणि इथून परत रिटर्न तिथे जाण्यासाठी. सो आपण आता डायरेक्ट जिथनं आलो होतो तिथे जाऊन भेटू. सो
आले का सगळे?
झाला, एकदम मस्त वाटलं. परत येऊ आम्ही कधीतरी नेक्स्ट टाईम. हंटर्स लोक मागणं येत आहेत. सो कसा वाटला हा व्लॉग? सो गाईज कमेंटमध्ये कळवा आणि नक्की सांगा. सो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. लवकरात लवकर आपल्याला थाउजंड सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आहेत. So bye bye, take care, काळजी घ्या.